ड्रॅगन पॅलेस टेम्पल एक असं आंतरराष्ट्रीय स्थळ झालेलं आहे की ज्याच्यामुळे यापूर्वी जगाच्या नकाशावर भारताला आणि नागपूरला दीक्षाभूमीकरता ओळखलं जायचं. आता दीक्षाभूमीसोबतच ड्रॅगन पॅलेस टेम्पलचं नाव देखील जोडण्यात आलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय मैत्रीतून आणि आंतरराष्ट्रीय बुद्ध विचारातून तयार झालेलं हे जे काही ड्रॅगन पॅलेस टेम्पल आहे हे खरोखर अद्भुत आहे. आणि आज आपण पाहतो जपानमधनं, चीनमधनं, साऊथ ईस्ट एशियातनं देखील मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतात आणि बुद्धवंदना करतात. जशी प्रत्येकाची ओढ असते की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने <clears throat> दीक्षाभूमीला गेलं पाहिजे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला वंदन केलं पाहिजे, तशीच आता दुसरी ओढ ही असते की तिथे वंदन केल्यानंतर या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस टेम्पलला एकदा तरी भेट देऊन या ठिकाणी बुद्धवंदना केली पाहिजे. अशा प्रकारची एक अतिशय अनुपम अशी भेट आपल्या नागपूरला दिलेली आहे.